नमस्कार. आता प्लेटोने आदर्श राज्याविषयीची जी कल्पना आहे ती कोणत्या ग्रंथात मांडली आहे? येस, बरोबर आहे, दी रिपब्लीक या ग्रंथात मांडली. कारण त्या काळामध्ये आपण बघितलं होतं की प्राचीन ग्रीक नगर राज्यामध्ये पसरलेली अराजकता, कारण त्यांच्या गुरूंना झालेली शिक्षा, मग सर्वत्र पसरलेली अराजकता, चाललेला मनमानी कारभार हा प्लेटोने पाहिला आणि मग त्यांच्या विचारामध्ये सारखं सुरू होतं की आदर्श राज्य निर्माण करणं गरजेचं आहे, कारण सर्वत्र अराजकता आहे, प्रत्येक व्यक्ती स्वार्थी झालेला आहे, भ्रष्ट झालेला आहे आणि ही अराजकता जर नष्ट करायची असेल तर त्यावर एकच पर्याय आहे, तो म्हणजे आदर्श राज्य निर्माण करणं. म्हणून जोपर्यंत आदर्श राज्य निर्माण होणार नाही मित्रांनो, तोपर्यंत व्यक्ती चांगलं जीवन जगू शकेल का? तर प्लेटोच्या मते नाही. आणि म्हणून प्लेटो म्हणतो की लोकांना चांगलं जीवन जगता यावं यासाठी आदर्श राज्य स्थापन करणं अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, प्लेटोच्या या आदर्श राज्याचा जर आपण विचार केला तर त्यावरनं प्लेटोच्या आदर्श राज्याची काही वैशिष्ट्ये आपल्याला सांगता येतात. त्यामध्ये पहिलं वैशिष्ट्य, प्लेटोला आदर्श राज्य स्थापन करत असताना राजा किंवा राज्यकर्ता कसा पाहिजे होता? तत्वज्ञ. मग हा तत्वज्ञ राज्यकर्ता जो असेल त्याच्या हातामध्येच प्लेटो सत्ता देऊ इच्छितो. म्हणजे राज्याच्या अग्रस्थानी हा तत्वज्ञानी राजा असणार आहे. हा तत्वज्ञानी राजा जो असेल ना तो संपूर्णपणे ज्ञानी असणार आहे. जो ज्ञानी व्यक्ती असेल ना त्याच्यावर भावना किंवा विकार यांचं नियंत्रण राहील का? अजिबात नाही. म्हणून भावना आणि याचं विकाराचं नियंत्रण त्याच्यावर राहणार नाही. त्याला कोणाबद्दल द्वेष किंवा आकस किंवा प्रेम सुद्धा असणार नाही. तो सत्याचा आणि आदर्शाचा मूर्तिमंत असं प्रतीक तो असणार आहे. ज्ञानाचा त्याच्याकडे आविष्कार असेल, त्यामुळे राज्याच्या हिताची दूरदृष्टी लाभलेली तो व्यक्ती असणार. खरं राज्याचं कल्याण आपण कसं साधू शकतो ना, हाच विचार त्याच्या मनामध्ये असेल. प्रत्येक त्याच्या कृतीतून सद्गुण आपल्याला लक्षात येतील, म्हणजे ते सद्गुणांचं प्रतिबिंब ठळकपणे त्यांच्या व्यवहारातून आपल्याला दिसेल. मग राजा जर तत्वज्ञानी असेल, एक आदर्श व्यक्ती असेल, तर त्या ठिकाणी लिखित कायदे किंवा चंचल असं लोकमत यांच्यापेक्षा पण तो श्रेष्ठ आहे, अशा प्रकारचा विचार प्लेटोने सांगितला. आणि जिथे राजा तत्वज्ञानी असेल, श्रेष्ठ असेल, त्याच्यावर कोणत्याही प्रकारची बंधनं ठेवण्याची गरज नाही. म्हणून राजाला तत्वज्ञानी राजावर कोणत्याही प्रकारचे बंधनं असू नये, अशा प्रकारची तत्वज्ञ राज्यकर्त्याच्या संदर्भातला विचार प्लेटोने मांडला. हे त्याचं खास वैशिष्ट्य आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, प्लेटोच्या आदर्श राज्यातल्या दुसऱ्या वैशिष्ट्याचा जर विचार केला तर जिथे आदर्श राज्य असेल तिथे आदर्श नागरिक सुद्धा पाहिजे. मग आदर्श नागरिकांच्या बाबतीत त्याने विचार केला की राज्य जर असेल ना तर राज्यामध्ये लोकसंख्या असेल. मग ही लोकसंख्या सुद्धा खूप जास्त पण नाही आणि खूप कमी पण असणार नाही. मग त्या नागरिकांची संख्या त्याने एक निश्चित आकडा त्या ठिकाणी लक्षात घेतला की ती 5040 एवढी असावी. कारण प्राचीन ग्रीक नगरराज्य अतिशय छोटे छोटे होते आणि त्या दृष्टिकोनातनं 5040 लोकसंख्या म्हणजे नागरिकांची संख्या असेल अशा प्रकारचा विचार प्लेटोने केला. हे जे नागरिक असतील ना हे सुद्धा सुजाण पाहिजे, सुसंस्कृत असले पाहिजे आणि हे जर सुजाण आणि सुसंस्कृत असतील तरच खऱ्या अर्थाने आदर्श राज्य निर्माण होऊ शकेल.
कारण आढात असेल तो पोहऱ्यात येणार, म्हणून त्याचं असं म्हणणं होतं की राज्यातले नागरिक जर आदर्श असतील तर राज्य सुद्धा आदर्श बनू शकेल. आणि या नियमानुसार प्लेटोने आदर्श नागरिकच आदर्श राज्य निर्माण करू शकतील अशा प्रकारे विचार मांडलेले आपल्याला पाहायला मिळतात. यामुळे प्लेटोने नगर राज्यातील लोकांच्या शिक्षणाकडे, आरोग्याकडे आस्थेने लक्ष दिलेलं आपल्याला लक्षात येतं. कारण शिक्षण व्यवस्था जेव्हा बघितली, त्याचा शारीरिक आणि मानसिक विकास घेऊन शिक्षण दिलं पाहिजे जेणेकरून त्याचा विकास होऊ शकेल, हा जो विचार केला ना, एक आदर्श नागरिक निर्माण होण्याच्या दृष्टिकोनातूनच प्लेटोने त्या ठिकाणी केलेला आपण पाहतो. त्यानंतर प्लेटोच्या न्याय व्यवस्थेच्या संदर्भात म्हणजे हे तिसरं वैशिष्ट्य आपण सांगू शकतो. कारण प्लेटोला आदर्श राज्य स्थापन करायचं आहे, पण हे आदर्श राज्याचा आधार जर काय असेल तर न्याय आहे. म्हणून प्लेटोच्या आदर्श राज्यात न्यायाला अतिशय महत्वाचं स्थान दिलंय. न्याय हा शब्द आपण रोज व्यवहारामध्ये जो वापरतो ना, त्या अर्थाने प्लेटोने न्यायाचा अर्थ वापरलाय का? अजिबात नाही. म्हणजे मित्राशी मित्राप्रमाणे वागणं म्हणजे न्याय, तो त्याला मान्य नाही. शत्रूशी शत्रूप्रमाणे वागणं याचाही विचार नाही. बळी तो कानपिळी किंवा मत्स्य न्याय त्याला मान्य नाही. आणि त्याचं मत असं होतं की ज्याने त्याने आपापली कामं करणं, म्हणजे व्यक्तीच्या अंगी जे गुण आहेत त्या गुणानुसार जे वर्ग तयार झाले, मग तो उत्पादकांचा वर्ग असेल, राज्यकर्त्यांचा वर्ग असेल किंवा सैनिकांचा वर्ग असेल, म्हणून या तिन्ही वर्गांनी आपल्या अंगी असलेल्या गुणानुसार ते वर्ग जर पडले ना, तर त्या वर्गानुसारच त्यांनी आपलं काम केलं पाहिजे. मग आता समजा मी संरक्षक वर्गात आहे, तर मित्रांनो मी फक्त संरक्षणाचं काम करणार, मी राज्यकारभारामध्ये किंवा उत्पादन वर्गाच्या कार्यात हस्तक्षेप करणार नाही. म्हणजे ज्याने त्याने आपापलं काम करणं यालाच प्लेटोने न्याय म्हटलंय. मग न्यायामध्ये काय असेल, ज्याच्या वाट्याला जे काम आलं असेल मित्रांनो ते काम आपण प्रामाणिकतेने करणार की नाही? म्हणून प्रामाणिकतेने करायचं आणि दुसऱ्याच्या कार्यामध्ये हस्तक्षेप जर नाही केला तर तिथे काही संघर्ष होणार का? अजिबात नाही. ज्याने त्याने आपापलं काम करायचं जेणेकरून समाजामध्ये शांतता आणि सुव्यवस्था टिकेल. आणि मग जिथे न्यायाचा हा जो धागा आहे ना, ज्याने त्याने आपापलं काम केलं तर मित्रांनो तिथे एकता निर्माण होण्यास मदत होईल. म्हणून न्यायाचा हा धागा सर्व समाजाला एकतेच्या सूत्रात बांधतो अशा प्रकारचा विचार प्लेटोने केला. म्हणून विविध कार्यासाठी सुयोग्य असलेल्या ज्या व्यक्ती आहेत ना, त्या एकत्र येतील आणि त्या राज्यकारभारासाठी किंवा एक आदर्श राज्य निर्माण करण्यासाठी हातभार लावतील. प्रत्येक व्यक्ती तिचं कार्य कसं करणार आहे, अगदी चांगल्या पद्धतीने मन लावून व्यवस्थित पद्धतीने करणार आहे. ती इतरांच्या कार्यात हस्तक्षेप करेल का? अजिबात नाही. आणि अशा प्रकारे प्लेटो म्हणतो ज्याने त्याने आपापलं काम करायचंय. म्हणून प्लेटोच्या मते न्याय म्हणजे त्या व्यक्तीस त्याच्या योग्यतेनुसार किंवा गरजेनुसार आणि क्षमतेनुसार त्याला ते देणं होय. म्हणून आदर्श राज्य निर्माण करायचं असेल तर त्याला शिक्षणाची व्यवस्था प्लेटोने सांगितली. पण ही शिक्षण व्यवस्था ही स्वतंत्र असेल का, खाजगी व्यक्तींच्या हातात असेल का? अजिबात नाही. ती राज्य नियंत्रित शिक्षण पद्धतीचा विचार प्लेटोने आदर्श राज्यामध्ये केलेला आहे. कारण त्याला तत्वज्ञ राज्यकर्ते बनवायचे होते, सैनिकी वर्ग त्या ठिकाणी निर्माण करायचा होता. आदर्श राज्य निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातनं या दोन्ही वर्गाला उच्च शिक्षण द्यायचं होतं.
आता शिक्षणामुळे व्यक्तीमध्ये काय होणार की माझं काम काय हे मला कळेल, म्हणजे कर्तव्याची जाणीव निर्माण करणारं ते शिक्षण असेल. म्हणजे शिक्षण व्यक्तीला आपल्या कर्तव्याची जाणीव करून देणार आहे आणि म्हणून नागरिकांना विशिष्ट प्रकारचं शिक्षण देणं आवश्यक आहे, अशा प्रकारचा विचार प्लेटोने प्राचीन ग्रीक नगरराज्यात केला. आणि हे शिक्षण सुद्धा मग कसं असलं पाहिजे याचा विचार राज्यकर्ते करणार, मग त्या पद्धतीची शिक्षण व्यवस्था तयार करणार आणि ही संपूर्ण शिक्षण व्यवस्था राज्याच्या नियंत्रणाखाली चालणार. कारण एक आदर्श राज्य निर्माण करायचं आहे, मग आदर्श राज्य निर्माण करण्यासाठी कसं शिक्षण दिलं पाहिजे याचा विचार त्या ठिकाणी राजा करेल. यानंतरच्या प्लेटोच्या आदर्श राज्याचं जर वैशिष्ट्य बघितलं तर राजाची हुकुमशाही निर्माण होईल असं आपल्याला वाटतं, पण प्लेटोच्या मते राजाची हुकुमशाही नसते, कारण राज्य आदर्श आहे, राजाकडे सर्व आपण अधिकार दिलेले आहेत, तो कायदा, चालीरीती, लोकमत या सगळ्यांच्या पलीकडे तो असला तरी तो हुकुमशहा नसतो, कारण तो न्यायी असतो, तो तत्वज्ञानी असतो, त्याला काय चांगलं आणि काय वाईट याचं पूर्ण ज्ञान असतं, म्हणून तो प्रजेच्या हिताचा विचार करणारा राज्यकर्ता असतो. म्हणून लोकांच्या मूलभूत गरजा कोणत्या आहेत, कोणत्या गोष्टीला महत्व दिलं पाहिजे याचा सारासार विचार करून राज्यकर्ते निर्णय घेतात. म्हणून रूढ अर्थाने तो हुकुमशहा आपल्याला वाटत असला, कारण आपण पाहतो राजावर नियंत्रण ठेवण्याची आवश्यकता नाही असं प्लेटोला वाटतंय. प्लेटोच्या मते रूढ अर्थाने तो हुकुमशहा असला ना तरी तो उपकार करता हुकुमशहा आहे, म्हणजे लोकांच्या हिताचा विचार करणारा हुकुमशहा आहे. तो स्वतःचा स्वार्थ साधत नाही, कारण त्याला संपत्तीचा अधिकार नाहीये, स्वतःचं त्याचं कुटुंब नाहीये, त्यामुळे तो इतरांच्याच हिताचा विचार करणार आहे. अशा प्रकारची राज्याची हुकुमशाही नसते हे प्लेटोने त्या ठिकाणी आपल्या आदर्श राज्याचा विचार मांडताना केला. नंतर कर्म सिद्धांताचा सुद्धा अवलंब केल्याचं आपलं लक्षात येतं. मित्रांनो, प्लेटोने आदर्श राज्य निर्माण करण्यासाठी प्रत्येकाची कामं ठरवून दिली आहे, म्हणजे कर्मसिद्धांताचा अवलंब केला. मग कर्मसिद्धांत म्हणजे प्रत्येक व्यक्तीने आयुष्यभर तिच्या वाट्याला आलेलं काम प्रामाणिकपणे करत राहायचंय. आता मी जर उत्पादक वर्गात आहे तर उत्पादनाचं काम मी प्रामाणिकतेने आयुष्यभर करायचंय. मी जर राज्यकर्त्यांच्या वर्गात असेल तर राज्यकारभार चालवण्याची जबाबदारी माझ्यावर आहे, तर ते प्रामाणिकतेने काम मी केलं पाहिजे. संरक्षकाचं असेल तर ते काम मी केलं पाहिजे. अशा प्रकारे मित्रांनो, प्लेटोने त्याची पात्रता, त्याची योग्यता लक्षात घेऊन त्या ठिकाणी समाजाची विभागणी 3 वर्गात केली आणि त्या वर्गाने आपापलं काम करणं आणि ते काम निष्ठेने करणं, नुसतं करणं नाही, निष्ठेने करणं, प्रामाणिकतेने करणं, आणि ते करत असताना इतरांच्या कामात हस्तक्षेप करायचा आहे का? अजिबात नाही. म्हणून ज्याने त्याने फक्त आपल्याच कामावर लक्ष केंद्रित करून प्रामाणिकतेने, सचोटीने ते काम केलं पाहिजे, अशा प्रकारचा कर्मसिद्धांताचा अवलंब प्लेटोच्या आदर्श राज्याच्या या संकल्पनेमध्ये आपल्याला दिसतो. यानंतरचा जर आपण प्लेटोच्या आदर्श राज्याचा विचार केला तर राज्याचे किती वर्गात विभाजन केले त्याने?
तीन वर्गामध्ये. म्हणून राज्याचे विभाजन तीन वर्गात जे केले त्या व्यक्तीच्या अंगी असलेल्या गुणानुसार केले. ज्यामध्ये बुद्धिश्रेष्ठ असेल त्या व्यक्तीने राज्यकारभार करायचा आहे, ज्यांच्यामध्ये साहस प्रधानता असेल त्या व्यक्तीने सैनिकाचं काम करायचं आहे आणि ज्याच्यामध्ये वासना प्रधान असेल त्या व्यक्तीने उत्पादनाचं काम करायचं. आणि अशा प्रकारे व्यक्तीच्या अंगी असलेल्या ज्या तीन गुणाचा विचार प्लेटोने केला, ते तीन गुण कोणते बघितले? एक बुद्धिवादी, दुसरा साहसप्रिय आणि तिसरा आहे वासनाप्रिय. मग या तीन व्यक्तीच्या अनुषंगाने समाजाची विभागणी तीन वर्गात केली आणि हे तीन वर्ग सुद्धा कशाच्या आधारावर ठरवले? शिक्षणाच्या आधारावर. म्हणून प्लेटोने सर्वात श्रेष्ठ कोणाला म्हटलं या तीन वर्गामध्ये? राज्यकर्त्यांचा वर्ग. आणि सगळ्यात कनिष्ठ प्रतीचा वर्ग कोणाला म्हटलाय? उत्पादक वर्गाला. अशा प्रकारे मित्रांनो प्लेटोने समाजाचं विभाजन तीन वर्गात केलंय आणि प्रत्येक वर्गाची जी स्पेशालिटी आहे त्यानुसार त्याने आपापलं काम करणं याला महत्व दिलंय. यानंतर प्लेटोच्या साम्यवादाचा विचार केला तर मित्रांनो प्लेटोने सांगितलेला जो साम्यवाद आपण बघितला ना, त्या साम्यवाद हे सुद्धा त्याच्या आदर्श राज्याचं वैशिष्ट्य आहे. प्लेटोने वरच्या दोन वर्गासाठी साम्यवाद सांगितला आणि हा साम्यवाद सांगत असताना दोन प्रकारचा सांगितला. एक आहे संपत्तीचा साम्यवाद आणि दुसरा साम्यवाद कोणता सांगितला मग? स्त्रियांचा साम्यवाद. म्हणजे जो व्यक्ती वरच्या पदावर काम करतोय तो जनहितासाठी काम करणार आहे, त्याने आपलं काम प्रामाणिकतेने निष्ठेने केलं पाहिजे. मित्रांनो या दोन साम्यवादामध्ये त्याला संपत्ती नाही, स्त्री नाही, म्हणजे ज्या गोष्टी व्यक्तीला मोहात पडतात, भ्रष्ट करतात त्यापासून त्याला दूर ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे एक आदर्श राज्य जर निर्माण करायचं असेल तर वरिष्ठ वर्गाने जनहिताच्या दृष्टिकोनातून विचार करावा, आपलं जे कर्तव्य आहे ना ते प्रामाणिकतेने पार पाडलं पाहिजे. आणि या दृष्टिकोनातून प्लेटोने साम्यवादी विचार मांडलाय. या साम्यवादानुसार प्लेटोने वरच्या दोन वर्गांना संपत्ती आणि स्त्रीपासून वेगळं ठेवलं, त्यामुळे त्यांच्यामध्ये स्वार्थ निर्माण होणार नाही अशी अपेक्षा बाळगली आहे. आणि जर त्यांच्यामध्ये स्वार्थ नाही, आपला पूर्ण वेळ ते राज्यकारभाराला देतील, कर्तव्य चोखपणे बजावतील आणि मग असं राज्य आदर्श निर्माण होईल असा विचार प्लेटोने मांडला. मित्रांनो यानंतरच्या प्लेटोच्या आदर्श राज्याचं जर वैशिष्ट्य बघितलं तर यामध्ये कला आणि साहित्य यावरती सुद्धा त्यांनी बंधनं घातली आहे. कारण प्लेटोच्या आदर्श राज्यामध्ये कला आहे, साहित्य आहे, यावर बंधनं घातलेली आहेत. कारण कला साहित्याच्या क्षेत्रामध्ये जी निर्मिती होईल त्यावर संपूर्ण कोणाचं नियंत्रण असेल? राज्याचं. राज्याच्याच देखरेखीखाली कला आणि साहित्य वाढणार आहे. कला आणि साहित्याच्या क्षेत्राला पूर्ण जर स्वातंत्र्य दिलं गेलं ना तर काय होईल माहिती आहे? आदर्श राज्याची जी उभारणी करण्याचं प्लेटोचं जे स्वप्न आहे ना ते पूर्ण होऊ शकणार नाही असं त्याला वाटतंय. म्हणून आदर्श राज्याची उभारणी जर उत्कृष्ट पद्धतीने व्हायची असेल तर कला आणि साहित्य हे राज्याच्या नियंत्रणाखाली असलं पाहिजे असा विचार प्लेटोने आदर्श राज्यात मांडलाय.
कारण त्याचं असं म्हणणं की राज्यातल्या ज्या तरुण व्यक्ती आहेत ना, तरुण पिढी आहे, आणि या तरुण पिढीवर कधी कधी विकृत साहित्याचा वाईट परिणाम होऊ शकतो. म्हणून कला आणि साहित्य हे संपूर्णतः कुणाच्या नियंत्रणाखाली पाहिजे? राज्याच्या. तरच खऱ्या अर्थाने विकृत व्यक्ती जन्माला येणार नाही, चांगल्या सद्गुणी व्यक्ती जन्माला येतील. सद्गुणी व्यक्ती जन्माला आल्या तर त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये सद्गुणांचा विकास होईल आणि जिथे सद्गुण असतील ना, असा नागरिक म्हणा किंवा राजा म्हणा, त्या ठिकाणी आदर्श राज्य निर्माण होण्यास वेळ लागणार नाही. आणि म्हणून कला आणि साहित्यावर बंधनं टाकण्याचं काम सुद्धा प्लेटोने केलंय. यानंतरच्या प्लेटोच्या जर वैशिष्ट्याचा विचार केला तर मित्रांनो, स्त्री आणि पुरुष या दोघांना त्याने कसा दर्जा दिलाय? सारखा दर्जा दिलाय. म्हणून समान दर्जा स्त्री पुरुषांचा हे त्याचं वैशिष्ट्य आहे त्याच्या आदर्श राज्याचं. इथे स्त्री आणि पुरुष असा भेदाभेद त्याने केलेला नाही. पुरुषांना जशी शिक्षण घेण्याचा अधिकार आहे तसाच अधिकार स्त्रींना सुद्धा असेल. म्हणून राज्यकारभार चालवताना स्त्री आणि पुरुष असा भेदाभेद तो विचारात घेत नाही. वास्तविक तो काळ जर बघितला ना तर स्त्रियांना त्या ठिकाणी अधिकार नव्हते, पण प्लेटोच्या शिक्षण व्यवस्थेत स्त्री पुरुष भेदाभेद नाही. स्त्रियांच्या शक्तीचा म्हणा सामर्थ्याचा उपयोग त्याला राज्यासाठी करून घ्यायचा होता आणि स्त्रियांना राज्यकारभारात समाविष्ट करून जर आपण घेतलं नाही तर देशाची अर्धी शक्ती त्या ठिकाणी वाया जाईल असा विचार प्लेटोने त्या काळात केला. म्हणजे पुरुषातले सर्वच गुण कोणामध्ये असतात? स्त्रियांमध्ये असतात. आणि म्हणून स्त्री आणि पुरुष हे समान आहेत असा विचार प्लेटोने मित्रांनो लक्षात घ्या इसवी सनापूर्वी केलेला आहे आणि स्त्री पुरुषांना समान दर्जा त्यांच्या आदर्श राज्यामध्ये देण्याचा प्रयत्न केला. यानंतर सर्वंकष सत्तावादी राज्य हे प्लेटोच्या आदर्श राज्याचं वैशिष्ट्य आपण सांगू शकतो. प्लेटोच्या आदर्श राज्यामध्ये राज्यकर्ता जो असेल ना तो तत्वज्ञ राजा असणार आणि तो तत्वज्ञ असेल म्हणजे त्याला सारासार विचार जो आहे ना तो करण्याचं तितकी बुद्धी असेल. मग तो तत्वज्ञानी आहे, सारासार विचार करण्याची कुवत त्याच्यामध्ये आहे, तो सद्गुणी आहे. अशा सद्गुणी व्यक्तीवर अंकुश ठेवण्याची गरज आहे का? मग त्याच्यावर कोणत्याही प्रकारचे अंकुश नको, त्याच्यावर कोणत्याही प्रकारच्या मर्यादा नको, अशा प्रकारचा विचार प्लेटोने मांडला. म्हणजे आदर्श राज्य निर्माण करायचं असेल तर राज्य हे निरंकुश, अमर्यादित आणि सर्वंकष, त्याला सर्व अधिकार असले पाहिजे. मग कला आणि साहित्यावर नियंत्रण कोण ठेवणार? राज्य. शिक्षण व्यवस्था कोण चालवणार? राज्य. व्यक्तीच्या जीवनामध्ये सर्व भागाला त्या ठिकाणी आपण सारासार विचार कोण करणार? राज्य. म्हणजे शांतता सुव्यवस्था ठेवणं, राज्याने व्यक्तीच्या जीवनाचा विचार करणं, म्हणजे प्रत्येक गोष्टीवर कुणाचं नियंत्रण असेल? राज्याचं. म्हणजे एकही गोष्ट राज्याच्या नियंत्रणापासून दूर असणार नाही अशा पद्धतीने सर्वंकष सत्तावादी आदर्श स्वरूपाचं राज्य या ठिकाणी प्लेटोने लक्षात घेतलेलं होतं. मित्रांनो, यानंतरच्या प्लेटोच्या आदर्श राज्याचा जर विचार केला तर आपल्याला राज्यघटनेशिवाय आदर्श राज्याचा विचार त्याच्या आदर्श राज्यात जाणवतो.
कारण प्लेटोचं असं म्हणणं होतं की राज्यकर्ता जो आहे तो तत्वज्ञानी असणार आहे. तो तत्वज्ञानी आहे म्हणजे त्याच्यामध्ये सारासार विचार करण्याची कुवत आहे, योग्य काय अयोग्य काय हे त्याला कळतंय, तो जनहिताचाच नेहमी विचार करणारा असेल आणि म्हणून त्याच्यावर कोणत्याही प्रकारची बंधनं नको, म्हणून राजासाठी कोणतेही कायदे नको, राज्यघटना नाही म्हणजे कायदे नाही म्हणजे कायद्यांचा एक संग्रह जो असतो ना त्यालाच आपण राज्यघटना म्हणतो. म्हणून आदर्श राज्यामध्ये राज्यघटना असणार नाही, म्हणजे नियम त्यांना राजाला नाही सांगणार की काय केलं पाहिजे, म्हणून राजा जो सांगेल ना तो नियम असेल. अशा प्रकारे प्लेटोने आदर्श राज्य हे राज्यघटनेविरहित असेल अशा प्रकारचा विचार मांडला. प्लेटोने मांडलेल्या या आदर्श राज्याच्या कल्पनेचा विचार आपण केलाय, त्याची काही वैशिष्ट्य त्यावरनं लक्षात घेतली. मित्रांनो, या वैशिष्ट्यावरनं आपल्याला असं वाटतं का की प्लेटोने मांडलेलं आदर्श राज्य हे पूर्णतः योग्य वाटतंय का? आणि जर योग्य असतं तर ते आज वास्तवामध्ये कुठे ना कुठे अस्तित्वात आलं असतं ना, असा विचार माझ्या मनात येतो, तुमच्याही मनात आला असेल. मग आदर्श राज्यामध्ये काय कमी आहे किंवा कोणत्या गोष्टींची उणीव आपल्याला जाणवते किंवा कोणत्या गोष्टी चांगल्या आहे याचाही विचार करणं गरजेचं आहे. म्हणून प्लेटोच्या आदर्श राज्याचं परीक्षण आपण पुढच्या भागात करूया. मित्रांनो, या व्हिडिओतनं आपल्याला प्लेटोचं आदर्श राज्य आणि प्लेटोच्या आदर्श राज्याची वैशिष्ट्ये जी आहेत ना ती जाणून घेण्यास मदत झाली असेल अशी अपेक्षा बाळगते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अद्यापही आपण माझं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते करून घ्या, जेणेकरून यापुढे मी जे काही व्हिडिओज टाकेल ना त्याचं नोटिफिकेशन प्रथमतः आपणास प्राप्त होण्यास मदत होईल. Okay, thank you.